उद्या बीडमध्ये होणाऱ्या धनगर समाजाच्या इशारा सभेची तयारी पूर्ण. बीडमध्ये उद्या धनगर समाज बांधवांच्या इशारा सभेचं आयोजन करण्यात आलंय. मराठा समाजापाठोपाठ धनगर समाज देखील आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालाय. बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर उद्या दुपारी 3 वाजता ही सभा होणार आहे. मागील 4 दिवसांपासून सभेची तयारी केली जाते. उद्या होणाऱ्या सभेची तयारी पूर्ण झाली असून याचा आढावा धनगर समाजाचे नेते बाळासाहेब दोडतले यांनी घेतलाय.
आता या राज्य सरकारला धनगर आरक्षणाच्या संदर्भात हा शेवटचा इशारा देण्यासाठी राज्यातील धनगर बांधव उद्या लाखोंच्या संख्येने या मेळाव्यासाठी उपस्थित राहत आहे. हा इशारा मेळावा आहे.
कशी तयारी केलेली आहे नेमकी तुम्ही, कसं काय आवाहन करणार आहात?
राज्यभरातील गावागावातील धनगर समाज हा त्याच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी उद्या लाखोंच्या संख्येनं त्याची ताकद दाखवेल आणि या सरकारला धनगर आरक्षण दिल्याशिवाय दुसरा पर्याय आता समोर ठेवणार नाही.
आतापर्यंत सरकारने फक्त तोंडाला पानं पुसली का काय परिस्थिती सरकारची भूमिका?
सरकारने म्हणजे पाणी 100% पुसली आहे. सरकारची नियत हे धनगर समाजाबद्दल चांगली नाही. वेळोवेळी आणि नेहमीच वेगवेगळे प्रलोभनं किंवा धनगर समाजाचा आता करतो परवा करतो, 3 महिन्याचा वेळ दिलेला होता. आता उद्या 20 तारखेला 3 महिने संपत आहेत आणि आचारसंहिता आमच्या डोक्यावर येऊन बसली आहे. मग धनगर समाजाला आरक्षण मिळणार कधी आहे? आमच्या लेकराबाळांचं कधी भलं होणार आहे? हा प्रश्न सगळ्यांना आता सतावतोय.
20 तारखेचा अल्टिमेटम आहे, उद्या देखील आता तुम्ही इशारा सभा म्हणून याला आयोजित केलेला आहे, काय इशारा असणार आहे सरकारला?
हो. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी जर या राज्य सरकारने या 4-5 दिवसामध्ये त्यांच्या मुदतीपूर्वी नाही केली तर राज्य सरकारला धनगर समाज काय आहे, धनगर समाजाची ताकद काय आहे किंवा धनगर समाज पुढील दिशा, पुढील आंदोलन अत्यंत तीव्रपणे पुढील दिशा काय घेणार आहे हे राज्य सरकारला उद्याच्या इशारा मेळाव्यामध्ये कळणार आहे.
संसदमध्ये का?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.